आज आपण अतिशय रुचकर अशी तोंडलीची भाजी झटपट कशी बनवायची ती पाहणार आहोत. तोंडलीची भाजी मी दोन प्रकारे बनवते, तर पहिल्या पद्धतीने आज आपण पाहूया, दुसरी पद्धत मी नंतर पुन्हा कधीतरी दाखवेन. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. दोनशे पन्नास ग्रॅम तोंडली घेतलेली आहेत आणि ही कोवळी तोंडली घ्यायची आहेत, तर भाजी खूप छान लवकर शिजते. तर ही दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि असे दोन्ही बाजूने आता हे चिरून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मध्ये असं पाट करून त्याचे तीन तीन पीसेस करायचे आहेत. तोंडली जर छोटी असतील तर तुम्ही एका तोंडलीचे चार पीसेस करू शकता, मोठी असल्यावर सहा पीसेस करायचे आहेत. अशी पातळ चिरल्यामुळे ती भाजी लवकर शिजते. अशा प्रकारे ही तोंडली आपण सगळी चिरून घेऊया. तर आता साहित्य पाहूया. ही चिरलेली तोंडली आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे, आलं आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून नारळ घेतलेला आहे. भाजी कास्ट आयर्नच्या कढईमध्ये करणार आहे, तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं तापल्यावर आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. आता गॅस मीडियम करायचा आहे. जिरे छान फुललेलं आहे, त्यामध्ये ही बारीक चिरलेली मिरची घालायची आहे आणि त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, कांदा घालूया. आता हे परतून घेऊया. त्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाव टीस्पून हिंग घालायचं आहे आणि अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आता व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण आलं आणि लसणाची ही जी वाटण केलेलं आहे ते घालणार आहोत. आलं आणि लसणाचं वाटण अगोदर घातल्यानंतर ते खाली लागू शकते, तर कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर आलं आणि लसणाची ही पेस्ट घालायची आहे आणि एक मिनिटभर चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. कांदा खूप लालसर करण्याची गरज नाही. त्यामध्ये एक टीस्पून बॉटल मसाला, अर्धा टीस्पून हळद पावडर मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्यानंतर धने आणि जिरेपूड एक टीस्पून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे आपण तोंडली जे चिरून घेतलेले आहेत ती घालायची आहेत आणि सगळ्या तोंडलीला तर हा मसाला लागला पाहिजे, तर व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. दिवसाला एक तरी जेवण ह्या बिडा लोखंडाच्या कढईमध्ये तुम्ही बनवा. आयर्न वगैरे आपल्या शरीराला खूप मिळतात आणि ह्या कढईमध्ये भाजीसुद्धा खूप टेस्टी होते.
तोंडली सगळी व्यवस्थित चांगली मिक्स करून घेतलेली आहेत. त्यावर एक परात द्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि गॅस एकदम कमीवर ठेवायची आहे. पाच सहा मिनिटानंतर आपण परात बाजूला करूया आणि एकदा चेक करायचं आहे, कारण भाजी खाली वगैरे लागली पाहिजे नाही. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पाच सहा मिनिटासाठी ही प्लेट देऊन ठेवायची आहे. वरती परातीमध्ये पाणी कमी झाल्यास त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि पुन्हा आपण पाच मिनिटानंतर चेक करायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही परात पाण्याची द्यायची आहे. आपण ही वाफेवरती शिजवत आहोत, त्यामध्ये परातीमध्ये पाणी ठेवायचं आहे. कोवळी तोंडली असल्याने ही भाजी लवकर शिजते. तर आता पुन्हा एकदा आपण चेक करूया. छान मस्त अशी रुचकर ही भाजी लागते. आता ही तोंडली शिजली आहे की पाहूया. तोंडली छान शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये नारळ घालायचा आहे. दोन टेबलस्पून नारळ घेतलेला आहे, खोवलेला नारळ आहे. आणि आता मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरून आणि मिक्स करून पुन्हा एकदा आपण त्यावर ही परात देणार आहोत. आता परातीत पाणी नसला तरी देखील चालेल, फक्त दोन मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटं झालेली आहेत आणि मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही आपण सुकी भाजी बनवलेली आहे. डब्यासाठी वगैरे न्यायला तुम्हाला एकदम सोयीस्कर आहे. गॅस बंद करायचा आहे आणि मस्त चपातीबरोबर भाताबरोबर ही तुम्ही भाजी खाऊ शकता. बिडाच्या कढईमध्ये केल्याने आणखीन ती रुचकर लागते, मुलं देखील खातील. आणि तुमच्याकडे ही बिडाची कढई नसेल तर तुम्ही साध्या कढईमध्ये देखील बनवू शकता. आणि तुमच्या घरी जुनी बिडाची लोखंडाची भांडी पडलेली असतील तर सिझनिंग कशी करायची ती मी मागील एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आमची ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दिसेल तो देखील प्रेस करा, म्हणजे येणारे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.